बातमी आपण ती मोठी बातमी आता बघूयात. या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, पाकिस्तानामध्ये हवाई इमर्जन्सी ही घोषित करण्यात आली आहे. पाकिस्तानामध्ये कुठलंच विमान हे आता उडणार नाहीये. Operation Sindoor नंतर पाकिस्तानमध्ये ही एअर इमर्जन्सी जी आहे ती घोषित झालेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर पाकिस्तानमध्ये याआधी आणीबाणी घोषित करण्यात आलेली होती आणि आता हवाई इमर्जन्सी घोषित झाली आहे.
याबाबत अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. शिवाजी, Operation Sindoor नंतर पाकिस्तानमध्ये आता एअर इमर्जन्सी घोषित केली आहे.
एकदम पाकिस्तान हाय अलर्टवर झालेला आहे. भारताने POK मध्ये जी कारवाई केली आहे, 9 ठिकाणी जे हवाई हल्ले केले आहेत, त्याच्यानंतर संपूर्ण पाकिस्तानमध्ये एअर इमर्जन्सी घोषित करण्यात आलेली आहे. एकही कुठलीही प्लेन पाकिस्तानच्या एअरबेसवर हवाई क्षेत्रामध्ये उडणार नाही असे आदेशच पाकिस्तानी सेनेने काढलेले आहेत. पाकिस्तान भारताच्या हवाई हल्ल्यानंतर काय कारवाई करणार याचा विचार केला जातो आहे. पाकिस्तानचं जे हेडक्वार्टर्स आहे, ISIचं हेडक्वार्टर आहे, जनरल मुनीर आहे, ते सध्या या सगळ्या प्रकरणावरती काय काय कारवाई करायची याची त्यांची एक योजना सुरू आहे. परंतु भारत प्रत्येक पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला उत्तर दिलं जाईल. पण सध्या पाकिस्तानमध्ये एअर इमर्जन्सी लागू झालेली आहे आणि एकही विमान पाकिस्तानमध्ये उडणार नाही.
या संपूर्ण माहितीसाठी. तर Operation Sindoor नंतर पाकिस्तानमध्ये ही एअर इमर्जन्सी घोषित करण्यात आलेली आहे. पाकिस्तानकडून ही एक एक ज्या घटना घडतात, एक एक पावलं उचलली जात आहेत, त्यातूनच भारतानं केलेला हा एअर स्ट्राईक किती जबरदस्त होता ते सिद्ध होत आहे. कुठलंही विमान आता पाकिस्तानच्या हद्दीतून उडणार नाहीये. एअर इमर्जन्सी घोषित करण्यात आलेली आहे.
निश्चितच खरं तर पाकिस्तान आता बिथरलेला आहे, या ठिकाणी पाकिस्तान घाबरलेला आहे असं देखील आपण म्हणू शकतो. आणखी एक मोठी अपडेट, पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी सुद्धा जाहीर झाली आहे. एकीकडे एअर इमर्जन्सी, दुसरीकडे आणीबाणी. Operation Sindoor नंतर ही आणीबाणी जाहीर करण्यात आली. पंजाब प्रांत आणि POK याच भागामध्ये एकंदरीत आपण जर बघितलं तर भारतानं एअर स्ट्राईक अर्थातच हवाई हल्ला केलाय आणि त्यानंतर पाकिस्तान खबरदारी घेताना दिसतंय. एकीकडे पाकिस्तानमधले जे महत्त्वाचे खासदार आहेत त्यांच्या बैठका सुरू झालेल्या आहेत, तर दुसरीकडे आपण बघतोय पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यानंतर आता नेमकी पुढे काय पावलं उचलायची आहे या संदर्भात चर्चा सुद्धा पाकिस्तानामध्ये सुरू झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कशा प्रकारे पाकिस्तानी जनतेला सुरक्षित ठेवू शकतो यासाठी पावलं उचलली जात आहे.
तर आणखी एक महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत येते. एकीकडे पाकिस्तानमध्ये काय पावलं उचलली जातात ते आपण बघत असताना आणखी एक महत्त्वाची बातमी भारतातून आपल्यापर्यंत येते. बघा, पाकिस्तानच्या पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे.
मात्र.